कालच्या तासामध्ये आपण 3 वर्षीय, 5 वर्षीय सरकता मध्य पद्धतीने गणित कसं करायचं ते पाहिलं. आज आपण 4 वर्षीय किंवा 6 वर्षीय किंवा 8 वर्षीय जर सरकता मध्य पद्धतीने गणित करायचं असेल तर कसं करायचं ते पाहायचं. फक्त एक कॉलम काढतो या ठिकाणी. तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये असा येतो की खालील माहितीच्या आधारे 4 वर्षीय सरकता मध्य पद्धतीने कर रेषा माहीत करा, असा साधा प्रश्न विचारलेला असतो. 4 वर्षीय म्हणलं तर 4 वर्षांना काढायचा, 6 वर्षीय म्हणलं तर 6 वर्षांना काढायचा. तर सगळ्यात पहिल्यांदा 4 वर्षीय कसं आहे ते बघा. आपल्याला एका साईडला वर्ष, विक्री किंवा त्या ठिकाणी उत्पादन किंवा खर्च असं काही दिलेलं असेल तर आपल्याकडे दिलेले वर्ष 2001, 2002, 3, 4, 5, 6, 2007 आणि 2008 हे आपल्याला वर्ष दिलेले आहे. वर्षाशी आपल्याला गणित करताना काहीही देणं घेणं नाही हे लक्षात ठेवा. मग आता काय, विक्री, उत्पादन किंवा खर्च जे काही या ठिकाणी दिलं असेल त्याच्यावर आपल्याला पूर्ण गणित करायचं. तर या ठिकाणी विक्री दिली आहे 20, 22, 25, 30, 25, 28, 35 आणि 40 ही आपल्याला विक्री दिलेली आहे. ओके, आता याचं 4 वर्षीय सरकता मध्य प्रश्नामध्ये काय विचारलंय, 4 वर्षाचा सरकता मध्य पद्धतीने कर रेषा माहीत करा. मग 4 वर्षाचा म्हणजे आपण 4 वर्षीय मध्य लिहिलं आपण पुढच्या कॉलम मध्ये आणि 4 4 चे गट केले, 20, 22, 25, 30 या चौघांचा गट केला, त्याची बेरीज केली, ते किती आली 97. ती या चौघांच्या सेंटरला लिहायची आहे. चौघांच्या सेंटरला याचा अर्थ असा की याचं सेंटर काय येतंय, त्यांना 22 येते ना 25 येते, म्हणजेच काय की हे एका रेषेवर येते, मग त्या त्या रेषेवर आपल्याला 97 लिहायचे. त्यानंतर वरचा एक अंक सोडायचा, परत चौघांची बेरीज करायची, चौघांची परत बेरीज केली, ती आली 102. 102 आपण सेंटरला लिहिले, ते पण येत आहेत रेषेवर, कोणत्याही वर्षाच्या समोर येत नाही. त्यानंतर वरचे दोन्ही सोडले, 25, 30, 25, 28 यांची बेरीज केली, ती आली 108. ती परत आपण रेषेवरच लिहिणार, कारण की ती कुठल्याही वर्षाच्या समोर सेंटरमध्ये येत नाही. त्यानंतर मग परत 30, 25, 28, 35 या चौघांची बेरीज केली, ती आली 118, ती परत सेंटरला म्हणजे रेषेवर लिहिली. परत 25, 28, 35, 40 या चौघांची बेरीज केली, ती आली 128, ती परत आपण सेंटरमध्ये लिहिली म्हणजे रेषेवर लिहिली. हा आपला 4 वर्षीय मध्य निघाला. पहिल्या रेखाड्यामध्ये काही नाही म्हणून डॅश, शेवटी पण काही नाही म्हणून डॅश. त्यानंतर 4 वर्षीय सरकता मध्य काढायचा आहे. तर 4 वर्षीय सरकता मध्य काढायच्यासाठी काय करावं लागतं की जो तुमचा 4 वर्षीय मध्य आलाय त्याला 4 न भागायचं. 4 वर्षीय म्हटल्यामुळे 4 न भागणार, 6 वर्षीय म्हटलं तर 6 न भागणार. मग 97 ला 4 न भागणार 24.25, 102 ला 4 न भागणार 25.5, त्यानंतर 108 ला 2 न भागणार 27.00, 118 ला 2 न भागणार 29.5, 128 ला 2 न भागणार 32.
ओके, हा आला तुमचा 4 वर्षीय सरकता मध्य. पण हा जो आलेला आहे तो सगळा रेषेवरचा आहे. 4 वर्षीय सरकता मध्य आपण काढलाय, पण हा 24.25 किंवा 25.5 किंवा 27 किंवा 29.5 किंवा 32 हे नेमकं कुठल्या वर्षाचा सरकता मध्य आहे हे आपल्याला सांगता येत नाहीये, कारण हे रेषेवर आहे ना. एकशे समजा 24.25 ही संख्या कुठली सरकता मध्य आहे, तर 2002 ची का 2003 ची आहे माहित नाही, आणि कारण ती सेंटर रेषेवर लिहिलेली आहे. ते माहित करण्यासाठी आपल्याला यांचा मध्यबिंदू काढणं आवश्यक आहे. मध्यबिंदू काढण्यासाठी काय करावं लागतं, मग परत ह्या दोघा दोघांचे गट करायचे. 24.25 आणि 25.5 या दोघांची बेरीज केली आणि त्याला 2 न भागलं तर काय आला, ते आलं 24.87. परत 25.27, 25.5 आणि 27 या दोघांची बेरीज केली, त्याला 2 न भागलं ते आला 26.25. परत 27 आणि 29 या दोघांची बेरीज केली, त्याला परत 2 न भागलं ते आलं 28.25. आणि शेवटी 29 आणि 32 या दोघांची जोडी झाली, त्याला आपण 2 न भागलं ते आलं 30.75. अशा प्रकारे मध्यबिंदू आपला तयार झाला आणि इथं आपलं गणित संपलं. ओके.